नमस्कार. बऱ्याच दिवसानंतर हा व्हिडिओ बनवत आहे. मध्ये थोडासा चार पाच दिवसाचा गॅप पडला. आजचा विषय आहे, सर्वोच्च न्यायालयाने दोन तीन दिवसापूर्वी उत्तराखंड सरकारला असं सुनावलं की आपण जुन्या काळातील राजे नाहीत. एका केसच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांना वाटलं तसं केलं जाईल, ते ते केलं जाईल अशी अपेक्षा करणाऱ्या मुख्यमंत्र्याच्या कृतीला संबोधित करताना न्यायमूर्त्यांनी असं सांगितलं की न्यायमूर्ती बी आर गवई, न्यायमूर्ती के पे पी के मिश्रा आणि न्यायमूर्ती व्ही के विश्वनाथन यांनी उत्तराखंडचे मुख्यमंत्री जे आहेत पुष्कर सिंग धामी यांच्या संदर्भात वक्तव्य जे आहे ते वक्तव्य केलेलं आहे. सरकार जे आहे ते सरकार आपण जे ठरवू, आपल्याला जे वाटते तेच व्यवस्थेने करावे अशा स्वरूपाची कृती जी आहे ती आजच्या राज्य सरकारांमधून केंद्र सरकाराकडनं अशा स्वरूपाची कृती केली जात आहे. आणि ही सगळी राजकीय नेते मंडळी, पंतप्रधान असतील, मुख्यमंत्री असतील किंवा त्या त्या राज्यातील उपमुख्यमंत्री असतील, काही केंद्रीय मंत्री असतील, यांचं वर्तन जे आहे ते वर्तन जुन्या जमान्यातील राजांसारखं आहे. आम्ही सांगू ते बरोबर आहे, आम्ही सांगतोय ते तुम्ही केलं पाहिजे अशा स्वरूपाची वागणूक जी आहे ती वागणूक लोकनियुक्त प्रतिनिधी करताना दिसत आहेत. लोकनियुक्त प्रतिनिधी आहात जे लोकांनी तुम्हाला या राज्याचं, या देशाचं राज्यकारभार करण्यासाठी, राज्य व्यवस्था सुरळीत चालण्यासाठी काही कालखंडासाठी निवडून दिलेला आहे. परंतु ही निवडून गेलेली मंडळी एकदा का त्या पदावर विराजमान झाली की मग आपणच कशा पद्धतीने राजे आहोत अशा स्वरूपाची वागणूक जी आहे ती वागणूक करताना दिसत आहेत.
आपण लोकनियुक्त प्रतिनिधी आहोत. लोकांनी आपल्याला या देशाचं, या राज्याचं व्यवस्थापन करण्यासाठी पाच वर्षाच्या कालावधीसाठी नियुक्त केलेलं आहे. ही हा जो काही भावना आहे ही भावना त्यांच्यात राहत नाही आणि अशी काही वागणूक करायला सुरुवात करतात की बस आम्ही सांगू ती पूर्व दिशा. आणि या व्यवस्थेला म्हणजे जे काही प्राईम मिनिस्टरचं वागणं असेल, मुख्यमंत्र्यांचं वागणं असेल, ती जी काही सिस्टीम आहे या सिस्टीममधली सगळीच लोकं मंडळी जी आहे त्याला सपोर्ट करताना दिसत आहेत. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं म्हणून सगळं काही करायला तयार, पंतप्रधानांनी सांगितलं म्हणून सगळं काही करायला तयार, परंतु या व्यवस्थेने हाही विचार केला पाहिजे की खरं खोटं काय, हे जे काही कृती करायला सांगितली जात आहे याच्या मागे लॉजिकल थिंकिंग आहे किंवा नाही, जे करण्यासाठी सांगितलं जात आहे, एखादी योजनेच्या संदर्भात असेल, एखाद्या कार्याच्या संदर्भात असेल, त्या बाबतीत लॉजिकल थिंकिंग करणारी पिढी जी आहे, म्हणजे नोकरदार वर्ग जो आहे तो नोकरदार वर्गही लॉजिकल थिंकिंग करणारा दिसत नाही. अनेक अशा योजना आहेत, महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजना असेल की ज्या काहीतरी हो उद्देश डोळ्यासमोर ठेवून, म्हणजे पुढचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीणसारखी योजना राबवायची. खरंच आपण दीर्घकालीन अशा स्वरूपाच्या योजना राबवू शकणार आहोत का? सरकार म्हणून ते खरंच योग्य आहे का, करणं योग्य आहे का? हे लॉजिकल थिंकिंग जे आहे ते लॉजिकल थिंकिंग करणारी पिढी दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. आणि ही सरकारच्या मनात आला आणि सरकार काहीतरी सांगायला करायला भाग पाडतंय, लगेच सगळे ते कृती करायला भाग तयार झालेत. परंतु कितपत आपण ह्या सगळ्या योजना व्यवस्थित राबवणार आहोत? या योजना राबवण्याऐवजी देशातील आरोग्य व्यवस्था, देशातील शिक्षण व्यवस्था मजबूत करा. शिक्षण व्यवस्थेकडे दुर्लक्ष आणि लाडकी बहिणीसारख्या योजनेकडे अधिक लक्ष. शिक्षणाच्या प्रवाहात सगळे विद्यार्थी कसे येतील, त्यांना अधिकाधिक चांगलं कसं शिक्षण मिळेल हे राहिलं बाजूला, आणि अशा काहीतरी योजना सरकार राबवत आहे. आणि देशातील राज्यातील जनता पण अशा योजनेच्या मागे वा वा सरकार काय छान करतं आहे अशा स्वरूपाची त्यांची थिंकिंग जी आहे ती थिंकिंग होत चाललेली आहे. खरंच याच्याने राज्याचा विकास होणार आहे का? खरंच याच्याने देशाचा विकास होणार आहे का? अशा स्वरूपाच्या योजना राबवून मला असं वाटतं की याच्याने देशाचा राज्याचा विकास होणार नाही. यासाठी तुम्हाला लाँग टर्म अशा स्वरूपाची प्रोसेस फॉलो करावी लागेल. महाविद्यालयीन शिक्षण जे आहे ते महाविद्यालयीन शिक्षणाची दुरावस्था किती भयंकर झालेली आहे महाराष्ट्रामध्ये हे सर्वीकडे दिसतं आहे, परंतु त्यात कोणीही लक्ष घालायला तयार नाही. कर्मचारी वर्ग जो आहे तो कर्मचारी प्राध्यापक वर्ग जो आहे तो दिवसेंदिवस कमी कमी होत चाललेला आहे आणि सी एच बी क्लॉकवर बेसिसवर प्राध्यापकांची नियुक्ती केली जात आहे. या प्रा क्लार्कवर बेसिकवरचा प्राध्यापक जो आहे कितपत विद्यार्थ्याला न्याय देईल? शिक्षण शिकवत असताना तो न्याय देईल, परंतु त्याच्या मनामध्ये कुठेतरी शंका आहेच की आपण कायमस्वरूपी नाहीत, त्यामुळे तो झोकून देऊन काम करणं ज्याला म्हणूयात ते होताना दिसत नाही. त्यांच्याकडनं रिसर्चची अपेक्षा कशी करणार तुम्ही? नवीन नवीन शोध जे आहे ते महाविद्यालयीन अध्यापकांकडनं झाले पाहिजेत अशी अपेक्षा आहे. युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन त्या स्वरूपाची विचार जो आहे तो विचार वेगवेगळ्या माध्यमातून व्यक्त करत असते. वेगवेगळे प्लॅन जे आहेत यू जी सीचे त्या प्लॅनमधनं व्यक्त करत असते. I C S S R वेगवेगळे प्रोजेक्ट देऊन त्यातनं व्यक्त करत असते. आणि एकीकडे या परमानंट कायमस्वरूपी अध्यापकांची संख्या दिवसेंदिवस कमी होत चालली, घटत चालली आहे. रिटायर झाला की त्याच्या जागेवर नवीन सी एस बीवरचे प्राध्यापक घेतले जातील. अशा स्वरूपाची ही सगळी जी काही व्यवस्था महाराष्ट्रभर भारतभर केली जात आहे, यातनं आउटपुट बेस असं कुठल्याही स्वरूपाचं शिक्षण अधिक मिळणार नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आपण राजासारखे जी काही कृती करता आहेत, पूर्वीचे राजे जे आहेत ते राजे विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत असं म्हणता येणार नाही, परंतु सुलतान असतील, मोगल असतील किंवा अजून नंतरचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडानंतर झालेले राजे जे आहेत ते अशा स्वरूपाची वागणूक करत होते की जे सांगतील ती पूर्व दिशा, आणि तशा पद्धतीने सगळ्या योजना ज्या आहेत ह्या राज्यामध्ये राबवल्या जात होत्या. राजाला कुठल्याही स्वरूपाचं अपोज करू नये, राजाला विरोध करू नये अशा स्वरूपाचा संकेत असायचा. आज तीच परिस्थिती प्रत्येक राज्यामध्ये आणि प्रत्येक देशामध्ये, भा भारतभरामध्ये आणि भारताच्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये अशा स्वरूपाची परिस्थिती दिसत आहे. शिक्षण अधिक चांगलं सुलभ व्हावं, नवीन नवीन तिथनं संशोधन व्हावं, शिक्षणासाठी अशा सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जाव्यात, ह्या बाबतीत कुठलंही सरकार जे आहे ते सरकार लक्ष देताना दिसत नाही. प्राथमिक शिक्षण अधिक प्रबळ व्हावं, प्राथमिक शिक्षणाच्या माध्यमातून गावखेड्यातील सर्व विद्यार्थी शिक्षणाच्या प्रवाहात येतील यासाठी प्रयत्न होताना दिसत नाही. जी काही जिल्हा परिषद शाळा ज्या आहेत त्या जिल्हा परिषद शाळेची अवस्था इयत्ता चौथीपर्यंतची शाळा असेल तिथे शिक्षक किती, एकच, बाकीच्या वर्गांना शिकवणार किंवा एक शिक्षक चार वर्गांना शिकवणार केव्हा, आणि त्याच्याबरोबर त्याला अधिक वेगवेगळी काही सरकारची योजना ज्या आहेत त्या सरकारच्या संदर्भातली वेगवेगळी कामं जी आहेत, सर्वे असेल, जनगणना असेल, इलेक्शन आहे, या सगळ्या ड्युट्या तर त्याला करायच्याच आहेत. वेगवेगळे अहवाल जे आहेत ते अहवाल त्याला अहवालांची पूर्तता करून द्यायची आहेत. अशी सगळी अवस्था असताना हे शिक्षक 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 म्हणून किती न्याय देतील, यासाठी सरकारने याच्यावर विचारपूर्वक प्रयत्न केला पाहिजे. आणि हा प्रयत्न होताना दिसत नाही. जनतेलाही कळतं आहे की आपल्या राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये अशा स्वरूपाची परिस्थिती निर्माण झाली आहे, परंतु जनताही त्यावर आवाज उठवताना दिसत नाही. सर्वेचा सर्व समाज जो आहे तो समाज कुठेतरी आपली थिंकिंग प्रोसेस जी आहे ती थिंकिंग प्रोसेस थांबवलेली आहे की काय, अशा स्वरूपाची अवस्था भारतभरामध्ये निर्माण झालेली आहे. कुठलाही समाज जो आहे तो समाज या संदर्भात जागरूक जागरूकता निर्माण करण्याचं काम करत नाही. समाजाला समाजातील प्रतिनिधी जे आहेत ते प्रतिनिधी समाजाला जागृत करण्याचं काम करताना दिसत नाही आणि त्यामुळे येणारा काळ जो आहे तो अधिक भयंकर असेल. जर का समाजाने विचारपूर्वक, जाणीवपूर्वक या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये प्रतिनिधी निवडून दिले नाही तर हे प्रतिनिधी दिवसेंदिवस अशा स्वरूपाची वागणूक करतील आणि एकूण सगळी राजेशाही व्यवस्थेसारखे हे कार्य करतील. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये आपण राहतो आहेत आणि महाराजांनी सतरा परगड जमात ज्या आहेत त्या सगळ्यांना एकत्र घेऊन, सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन ही राज्यव्यवस्था निर्माण केली, हिंदवी स्वराज्याची निर्मिती केली. आणि या हिंदवी स्वराज्याच्या महाराष्ट्रामध्ये आज अवस्था काय आहे याच्याकडे कुठलंही राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते लक्ष देताना दिसत नाही, कोणालाच त्याचं घेणं देणं नाही. आणि अशी जर का अवस्था असेल तर हे निवडून दिलेले प्रतिनिधी जे आहेत ते प्रतिनिधी राजासारखे वागतच जातील, जनता ते सहन करत जाईल आणि या सहन करता करता एक वेळ अशी येईल की या महाराष्ट्राचा विकास जो आहे तो कुठेतरी खुंटलेला असेल आणि योग्य वेळी जर का समाज जागृत झाला नाही तर परिस्थिती भयंकर होण्याची शक्यता आहे. थांबूयात. नमस्कार.